या ठिकाणी बोलत असताना ते कसं बोलतात? मधुरावाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी. बोलत असताना मधुर मधुर, की ज्यांच्या बोलण्यानं समोरचा माणूस आनंदित व्हावं असं ज्या महात्म्यांचं बोलणं असतो. काही गणाचं बोलणं असं असतं की महाराजा बोलला तरी तो समोरचा माणूस कुठंतरी बाजूबाजूने निघून जातात. असं बोलण्यामध्ये काठिण्यता, बोलण्यामध्ये मधुरता नाही आहे. संत महात्म्यांचं बोलणं असं विकत घ्यावं लागतं आणि संत महात्म्याचा एक एक शब्द मोलाचा जर आपल्या अंतःकरणामध्ये उतरला तर आपल्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहत नाही. पण आपण दुर्भाग्य माणसं आहोत, संतांचे वाक्य आपल्या अंतःकरणामध्ये आपण उतरू देतच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये जो खरा आनंद आहे, जो खरं समाधान आणि खरं जे सुख आहे त्याच्यापासून आपण वंचित आहोत. म्हणून संतांचं बोलणं बघा आणि आपलं बोलणं बघा. त्या बोलत असताना माऊलीने एक ओवी सांगितली ज्ञानेश्वरीमध्ये, साच आणि मवाळ मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ
तैसे साच मिथुले अमृत
अमृतासारखी. संत कसं बोलतात? साच आणि मवाळ. साच म्हणजे खरं बोलतात, मवाळ म्हणजे शब्द त्या ठिकाणी एक एक शब्द इतकं मोलाचा असतो मवाळ भाषेमध्ये. असे संत महात्म्यांचं बोलणं असतो. महाराजा बोलायचंच असेल तर काय बोलायचं आणि कसं बोलायचं याच्यामध्ये अनेक प्रमाणात आपल्याला सांगता येते. म्हणून बोलत असताना जीवनामध्ये चांगलं बोला. आपल्या बोलण्यातून एखादा माणूस जर दुखापत होत असेल तर त्यात सर्वात मोठं पाप सांगितलेलं आहे. आपल्या बोलण्यातून कोणी दुःख होऊच नये असं बोलायचंच नाही. आणि खरंच जर बोलायचं असेल तर याच्याही पुढे सांगतो, बोलो ऐशी बोले जेने बोले विठ्ठल डोले. की आपल्या बोलण्यात आणि संत महात्म्यांच्या बोलण्यामध्ये एवढा फरक आहे. त्यांनी बोलत असताना स्वतः पांडुरंग परमात्मा सुद्धा डोलत होता. हे त्यांच्या बोलण्याची व्यापकता आहे. आणि तुकोबाराय सांगतात, तुम्ही काही बोलण्यापेक्षा तुम्हाला बोलत असेल तर एकच बोला, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलत असताना विठ्ठल बोला, पाहत असताना विठ्ठल.
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबाचे
डोळ्याला सांगतात तुम्हाला सुख पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला पहा? तुम्ही पांडुरंगाला पहा. आपण कधी विचार केलात का आपल्या डोळ्याला कधी सांगितले का आपण? अहो, आपल्या डोळ्यानं आपण काही पाहतो म्हणून आपले डोळे लवकर कमी होत असतात. पाहण्यामध्ये सुद्धा एवढं महत्व आहे सांगा. पाहत असताना, ऐकत असताना, बोलत असताना जेवढे शरीराच्या संबंधानं होणारे जे क्रिये आणि त्या क्रियेच्या द्वारा जर आपण क्रिया जर निरार्थकपणानं करत असाल तर त्याचा परिणाम वाईट होणार आहे. म्हणून पाहत असताना फक्त एकालाच पाहायचं. साधू संतांनी एकालाच पाहत होते. पाहिले पाही परतोणी, त्यालाच पाहत राहायचं, कोणाला पाहायचं नाही. पण डोळ्याला पाहत असताना पांडुरंगाला पहा, बोलत असताना पांडुरंगाच्याच चिंतन करा आणि करत असताना सुद्धा हे तीन क्रिया ती महत्वाची. महाराजा, ह्याच्यावर चिंतन फार कठीण आहे बरं काय. बोलावा विठ्ठल, बोलणं सोपं आहे, पण पहावा विठ्ठल त्याच्यापेक्षा ते अवघड आहे. जे विठ्ठल बोलतो तो आपण पाहतो का सांगा? फक्त विठ्ठलामध्येच विठ्ठल पाहतो, पण अनेकामध्ये विठ्ठल पाहत नाही ना. त्यासाठी शंकराचार्याने एक दोन श्लोक सांगितलेले, जास्त वेळ घेत नाही मी. पीतत्वं यथा शुभ्रे दोषात भवति कस्यचित् तद्वदात्मनि दे पश्यन्तं ज्ञानयोगतः चक्षुराभ्यां ब्रह्मशिलाभ्यां सर्वं भाति ब्रह्मात्मकं तद्वदात्मनि देतं पश्यन्ते ज्ञानयोगतः. चक्षुराभ्याम ब्रह्मशिलाभ्याम, संत महात्म्यांच्या दृष्टीला जी वस्तू आणि जे पदार्थ आहे त्या पदार्थात आणि वस्तूमध्ये मी म्हणतो ना, अणुपासून तर ब्रह्मापर्यंत पाहत असताना संत महात्म्याच्या दृष्टीमध्ये केवळ एक विठ्ठलच दिसतो. तुमच्या आमच्या दृष्टीमध्ये दिसत नाहीये. ह्याच्याबद्दल अनेक प्रमाण सांगता येतील, पण आपल्याला जास्ती वाढवायचं नाही. म्हणून बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव.
म्हणून बोलायचंच असेल तर चांगलं बोलत जा. संत महात्म्यांनी कसं बोलत होते? मधुरावाणी ओठी तुका म्हणे वाव पोटी. वाव पोटी, पोटी म्हणजे हे पोट आहे, पोट. कारण का अनेक लोकांनी किती जरी वाईट शब्द बोललं तरी संत महात्म्याने ते आतमध्ये साठवून ठेवलेली होती. तुम्हाला नाही साठवता येत. एखाद्यानं विकृत भावनेतून जर शब्द बोलला ना तर आपल्या कुठंतरी मनाला दुखापत होतं आणि त्याचा बदला घेण्याचा आपण प्रयत्न करतो, घेतो. हे माणसांचा स्वभावही आहे. पण साधू संतांचा असा स्वभाव नाही. महाराज असे लोकांनी किती जरी बोललं वाईट तरी संत महात्म्यांनी पचवण्याची क्षमता ठेवलेली आहे. म्हणून संप्रदायामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये एखादा गुणदोष जर चुकून न चुकून जर बाहेर निघाला असेल तर ते आतमध्ये पचवण्याची क्षमता असावी लागते. आणि ज्यांच्यामध्ये तो क्षमता असेल तोच संप्रदायामध्ये जीवन जगू शकतोय बरं का. म्हणून तुकोबाराय सांगतात ना, मधुरावाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. सरळ सरळ थोडंसं आणखी अभंगाचा भावार्थ सांगतो. धन्य ते संसारी, संसारिकाला का धन्य देतात, धन्यता देतात? दयावंताची अंतरी धन्य ते संसारी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, धन्य ते संसारी. मधुरावाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी, धन्य ते संसारी. लटिके वचन धन्य ते संसारी, नाही देही उदासीन धन्य ते संसारी. संसारामध्ये जीवन जगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं जर एवढं जर लक्षण साधू संतांचे जे लक्षण सांगितलेले आहे, या लक्षणाचा जर प्रमाणानं आपण जर जीवन जगलं तर आपण बी संसारात आल्यानंतर आपण बी धन्य आहोत. बरोबर. म्हणून संसार माणसाच्या जीवनामध्ये बाधक नाही, संसाराची आसक्ती आहे. मग संसार वेगळा. म्हणून पहिली व्याख्या असं सांगितलं, धन्य ते संसारी. ते संसारीच का धन्य आहे की संसाराच्या ठिकाणी दयागुण असावाच लागतो तरच तो धन्यवान, नसता नाहीये. म्हणून संसारातला धन्यवान तोच आहे. म्हणून थोडक्या वेळेमध्ये 11:30 वाजले बोलत बोलत कीर्तनाची आपली तर वेळ संपलेली आहे. मी पण आज थोडंच बोललेलं आहे, कारण काय एवढी गुणवान सगळी मंडळी असल्यामुळं यांचं जे गायन आहे हे मला सुद्धा आनंद वाटावं. मी सुद्धा जास्ती नाही बोललो माझं वक्तव्य. म्हणून महाराजा ही जी साधना आहे ते केवळ साधना ही 1-2 दिवसाची नसून हे पूर्ण एक तप आणि 2 तप झालेली ही साधना आहे. आणि ही साधना अशीच शेवटपर्यंत टिकावं हीच आपण माऊलीच्या चरणी आपण विनंती करूया. विठोबा रखुमाई.
शेवटी एवढं एक महत्व सांगितलेलं आहे, कोणालाही भागवत कथा ऐकायला मिळत नाही. जन्मांतरे भवेत पुण्यम, जन्मांतरे भवेत पुण्यम भागवतम यदा. अनेक जन्माचं पुण्य असेल तर भागवत कथा ही ऐकायला मिळते. ती भागवत कथा कशी आहे? निगमकल्पतरोर गलितम फलम शुकमुखाद्रव अमृत संयुक्तम पिबत भागवतम रसमालयम. महाराज त्या भागवताचं महत्व सांगितलेलं आहे. 7 दिवस आपल्या इथं भागवत आहे. भागवत पण श्रवण करा, कथा कीर्तन ऐका आणि जीवन चांगलं जगाचा. व्यसन करू नका, व्यसनापासून वंचित राहा. गळ्यामध्ये तुळशीचे पवित्र माळा धारण करा. प्रत्येक घरामध्ये एक एक वारकरी तयार व्हा, तरच पुढचा काळ तो आनंदाचा जाईल. जर जीवनामध्ये जर वारकरी होत नसेल तर आपण जीवन सुखानं जगू शकत नाहीये. म्हणून सर्वांना संदेश देतो. कीर्तन संपलेलं आहे. सर्वांनी माऊलींचे एक वेळेस भजन करा. ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली तुकाराम जय जय ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
थांबा 2 मिनिट. प्रथम गावकऱ्यांबद्दल बोलावं असं वाटतं. अवघ्या महाराजे, मलाही कालच आल्यानंतर गुरुवर्य, आता ते श्रीगुरूच झालेत म्हणत पूर्वीच आहेत, पण आता प्रचलित झाले. पाठीमागं भव्यदिव्य कार्यक्रम झाला, तुम्ही आपण सर्व मंडळी गेलो, जवळजवळ 30-40 गावची मंडळी गेले बाबा. इथं ओळख म्हणून गाव आहे, महाराजांचं देवस्थान आहे. आणि परमपूजनीय श्री गुरु रणजितजी बाबा यांच्या प्रेमामुळं आम्ही गेल्या वर्षी आलो. त्यांनी सांगितलं, आमचा काही परिचय नव्हता शत्रुघ्न बाबा, पण या गावाला दामोदर पाटलांना सांगितलं निरोप, त्यांनी 8 दिवस आम्हाला सांभाळलं. त्याचबरोबर गोड असं नियोजन, रोज धावपळ आहे. आता मी का बोलतोय म्हणजे आम्ही जाणार आहेत आज. आज गुरुबंधू आमचे एकनाथ महाराज धुळगंडे, मगाशीच सांगितलं कसं बोललं पाहिजे, शेवटचं दृष्टांत. तैसे साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबरायांची भाषा एवढं मृदू आहे, महाराजांची भाषा दामोदर पाटलांनी सांगितलं. असे जवळजवळ आम्ही 20-22 वर्ष एकत्र राहिलो. 12 वर्ष 13 वर्ष तर अध्ययन एकत्र केलं. त्यांना मी म्हणायचो, मला विचारसागर डोक्यावरून चाललंय हो, पहिला दुसरा तरंग तिसरा तरंग बाबा. आणि हा कौतुकाची गोष्ट म्हणून सांगतो मी. अमृत अनुभव कळेना मला, मी तेलंगणातला माणूस, पंचोदशी कळेना, पंचीकरण कळेना, मला कोणताच ग्रंथाविषयी ज्ञान नाही, मला येईल का, मला हे समजेल का? त्यांनी हाताला धरून मला शिकवलं एकनाथ महाराज धुळगंडे. आज अंतकरण भरून आलं. खूप दिवसानंतर ह्या मंडपात योग आला श्री गुरु बाबाजींच्या समोर. पूर्ण श्रेय आमच्या दामोदर पाटलांना जातो. त्यांची भेट आज घालून दिली. मी महाराष्ट्रभर फिरतो मुंबईपर्यंत. आज माझे गुरुबंधू जीवलग मित्र, त्यांच्या कीर्तनात माझं गाणं ऐकून खूप दिवस झाले ना, किती वर्ष झाली, जवळजवळ 7-8-10 वर्ष झाली माझं हैदराबादलाच भेटलेले, भाग्यनगरला भेटलेले. मी एवढंच सांगतो दादा, तुम्ही पैसे दिले खूप तयारीचे भेटतील तुम्हाला.
पैसे दिल्यानंतर कोण येत नाही तुमच्याकडे सांगा आज महाराष्ट्रातले. पण फक्त आम्हाला तुम्ही प्रेम दिलं म्हणून आम्ही आलो. आमच्याकडे किती कला आहे, किती ज्ञान आहे हे सांगण्यासाठी नाही उभं राहिलं. खूप भेटतील तुम्हाला. दगड उचलले की गुणवान भेटतील, दगड उचलले की महात्मे भेटतील. हो, हे महाराष्ट्र मायभूमी संतांची आहे. शत्रुघ्न महाराज सारखे रत्न आज तुम्हाला लाभले. हाडाच्या कलाकाराचं श्रेय कौतुक केलाच पाहिजे आपण. हे शुद्ध कांचन आहे महाराज. ते असा महात्म्यातला कलाकार आज त्यांच्या घराण्याबद्दल बोलले महाराजांनी, बाबाजींना माहिती आहे. यांच्या तारखा घेण्यासाठी आपण 6-6 महिने वेटिंगला उभं राहावं लागतं. असे रत्न तुम्हाला 15 दिवसात सापडलेच कसं, हे मला विशेष कौतुक वाटलं. आज बाबाजी आता आपल्या परिसरात आणायचे म्हणले ना असे गुणवान फक्त शिफारस रणजित बाबांकडे जाऊन करावं लागतं आपणाला सुद्धा. कीर्तनकार कलाकार याच्यामध्ये आळंदी तुम्ही उभं केलं, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. लोक किती आहेत मंडपात, का 10,000 आहेत का 50,000 आहेत का, याला किंमत नाही. ज्यांनी मला सुरुवातीच्या काळात सदानंद गुरुजी संस्थेतून निघाल्यानंतर बाहेर आल्यानंतर निरंजनजी भाईजींचं ज्यांची कथा ऐकत आहे ना तुम्ही, ते माझे गुरुस्थानी आहे असायचो. निरंजन भाईजींची कथा तुम्हाला एवढ्या अगदी अल्प वेळेत हे भेटली कसं, हे कौतुकाची गोष्ट आहे. त्यांनी मगाशी दुपारी भेटायला गेलो मी श्री गुरु निरंजनजी भाईजी महाराज त्यांच्या दर्शनासाठी मी दामोदर पाटील गेलो. भले भले घाबरत होते त्यांच्या मागे चाल म्हणण्याकरिता, तरी आम्हालाही त्यांनी म्हणतात ना, भागली या माझ्या वाहतील कडी आहे. जवळजवळ त्यांनी बी आम्हाला त्यांच्या हाती घेऊन आम्हाला बरेचसं ज्ञान आज जे गातो ना आम्ही सर्व मंडळी, अशा थोड्या मोठ्यांच्या सानिध्यातून आम्ही इथेपर्यंत आलो. फक्त सोशल मीडियावर नाही बुवा शत्रुघ्न बुवा, आम्ही बाबाजी म्हणतात तुम्हाला काय कमी आहे, तुम्ही या, तुम्ही करा या गोष्टी. पण बाबाजी अंतर्मुख महात्मा आहेत, आपल्या मनात काय चाललंय ते आता इथं सांगू शकतात. ते देवीची कृपा आहे बाबाजी. ते श्रीगुरु असणारे परमपूजनीय आणि ज्यांच्यामुळं गाव दिसलं, गावाला आम्ही आलो, 8 दिवस तुम्ही आम्हाला संत भोजन जे खाऊ घातलं, अहो त्यांचं तर वर्णन कौतुक करायलाच पाहिजे आपण. आणि त्यांच्यामुळं ज्यांचं श्रेय त्यांना दिला पाहिजे आपण. त्या श्री गुरु परमपूजनीय असणारे आमच्या रणजितजी बाबांमुळे हे गावाची भेट आणि दर्शन यावर्षी मला न विचारता फोटो टाकले दामोदर पाटलांनी.
आता तुमच्या तरुणांचं त्यांना वाटलं असेल की बाबा हे अचानक आता तारका भेटतील कुठे, संतोष बुवा कुठे असतील बाबा, आपण तर सांगितलं नाही, त्यांना कसं फोन करू, कसं काय करू. फक्त तुमच्या गावासाठी प्रेम म्हणून आलो, इथं एकही रुपया आम्ही ठरवलं नाही. गेल्या वर्षी पण आम्ही बाबाजींच्या प्रेमासाठी आम्ही आलो, श्री गुरु महाराजांच्या प्रेमासाठी आलो. पण एवढंच कळकळीने सांगतो, कधीही तुम्ही करा, तुमच्या पाठीमागे कधी कुठूनही हाक मारा, तुमच्या प्रेमासाठी येण्याची तयारी कायम असेल. तुम्ही आम्हाला कमकुवत गाणं समजा, तयारीचं समजा, किंवा आम्हाला काय येईल नाही येईल ते ईश्वराला माहिती आहे. तुम्हाला आजकाल सगळं कळायला लागलं. सूर लावले की माणूस कळतो, थाप टाकले की महात्मा गुणवान कळतो. तुम्हाला काय अधिक बोलायची गरज नाही. पण मला एवढंच म्हणायचं आहे, ज्यांच्यामुळं आम्ही आलो, आज आम्ही सुंदर असं कथा चालू आहे, ते कथाचा आनंद घेत आहे. जवळजवळ 10-10 हजार लोकांमध्ये आम्ही गातो तुमच्या आशीर्वादाने. आज हिंगोली, वाशिम, बीड, परभणी, औरंगाबाद, नांदेड, मुंबई, ठाणे जिल्हा खूप खूप गाजवले आम्ही. महाराजांच्या समोर जवळजवळ 15 वर्षे अंगारगा पाटा रावी इकडे महाराजांच्या समोर आम्ही गायले 10-10, 15-15 वर्ष. मान्य आहे, आमचं एक नाव कसं आहे म्हणजे या परिसरामध्ये मी आता बोलून जातो जाता जाता महाराजांच्या समोर तुम्हाला एक ज्ञान आहे. इथले गुणवान मंडळी, इथले फडकरी फड परंपरा, आजरेकर असो, टेंबूकर असो, धोंडोपंत दादा असो, सिळवळकर असो, गंगू काका फड असो, देहूकर फड असो, अन्य कुठलंही फड असो, महाराज तुम्ही फडातले सुद्धा एवढं सेवा केली नसेल. महिना महिना आम्ही दोघं आजारी असून मधुकरी मागून तुकाराम महाराजांचं बीजाचा कार्यक्रम आम्ही तिथं एक महिनाभरचा सप्ताह आम्ही तुकोबारायांच्या प्रांगणात आम्ही दोघांनी, आम्हाला पांढरी पेशी कमी झाली, जेवायला भेटत नव्हतं, मधुकरी मागून आम्ही सप्ते केलेले आहे, सेवा केलेली आहे. राजा हो, तुम्ही गल्लीतले माणसं जर आम्हाला परमार्थ शिकवायला लागलं तर वाईट वाटतंय. तुम्ही काहीच बोलू नका, फक्त आलं ना अतिथी देवो भव. तुम्ही फक्त तुम्हाला कोणत्या परंपरावर निष्ठा असेल, तुकाराम महाराज तुम्हालाच निष्ठा आहे का? आम्हाला पण निष्ठा आहे. तुकाराम महाराजांचं जर गाथा डोक्यावर घेऊन ज्याला जर वाटत असेल निष्ठा आहे, मी मरायला आजच तयार आहे, माझ्याबरोबर या किती जण मरता. अरे हे निष्ठा आहे बाबा, हे निष्ठा आहे, आयुष्य वेचलंय आम्ही. असं काही चर्चा करू नका. तो आले की तो गाऊ देत नाही, तो आले की प्रमाणच म्हणतो, नाहीतर येड्या वाकड्यात चाली म्हणतो, आमच्या मागेच म्हणता येत नाही, त्यांच्या मागे म्हणता येत नाही, त्याला कशाला डोकं दुखी, काही म्हणा तुम्ही. मी आज कळकळीने सांगतो, ह्या गावाने देगलूर तालुक्यात ज्यांनी प्रेम केलं, ह्या गावाने प्रेम केलं म्हणून इथं भावना ओकलो, बाकी काही नाही. अन्यथा आमच्या जीवनामध्ये असे गुरुबंधू, असे श्रीगुरु असताना आम्हाला काय, गुरु बिना कोण बतावे बाट. गुरु हा संत कोळीचा राजा.
गुरु हा माझा प्राण विसावा माझा. मला एवढंच म्हणायचं आहे, गुरु हे श्रेष्ठ आहेत या जगात. गुरुची कृपा जर झाली ना, त्या माणसाला देवाची भेट होती, संताची भेट होती. गुरुकृपा झाली पाहिजे आणि असे गुरु लोकांचा आम्हाला आशीर्वाद आहे, म्हणून या समाजात आम्ही येतो जातो. आम्ही एवढंच कळकळीची विनंती, आता राहिले 2-3 दिवस, महाराजांना खूप सांभाळा, प्रेम करा. महाराज एकटे आहेत. ते म्हणले महाराज आम्हाला मला घामच निघाना म्हणे माझा. महाराज म्हणले दामोदर पाटलाला माझा घामच निघाना म्हणे. म्हणले तुम्ही थोडंसं घाम काढायला या. 6 दिवसात म्हणजे हे प्रेमाचं घाम आहे. जुगलबंदी जुगलबंदी त्याचा अर्थ काय? एखाद्याच्या मागे एखादी चाल नाही जमली म्हणजे तो पडला का? तो का कुस्तीचं मैदान आहे का? एखाद्याच्या मागे एखादी जागा नाही निघाली म्हणजे तो काय लईच आता परमार्थात ते कामालाच येत नाही का? म्हणजे ज्याची जागा भरपूर निघाले तो श्रेष्ठ आहे का? असं काही नाही. देवाला कोणतीही भक्ती आवडते ते देवाला माहिती आहे. देवाला फक्त भाव आवडतो. देव हा भावाचा भुकेला आहे. देवाला कोणती कलेविषयी, कोणता अध्यात्माविषयी भरपूर ग्रंथ सोडवले, ज्याची प्रस्तंत्री झाली, MA PhD केला म्हणून त्याला देवाची भेट झाली का? त्याला देव भेटला का? असं काही नाही. फक्त भाव पाहिजे. गात असताना आम्ही भावनेतून गातो, एवढंच आमची विनंती आहे. माझे दोन शब्द मी संपवतो. तुम्ही चाली द्या, सिंगल चाल म्हणा, उशीर झालाय आणि सिंगल चाल म्हणा.